आज शनिवार 31 ऑगस्ट जायकवाडी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी सायंकाळी आनंद घेऊन आलाय. 15 दिवसाआधी जायकवाडी धरण 50 तर गाठणार की नाही याची चिंता सर्वांना लागली होती. नाशिक आणि नगर जिल्ह्यात एक दोन मोठा पाऊस झाला. या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला होता. त्यामुळे जायकवाडी धरणात मोठी आवक येण्यास सुरुवात झाली आणि धरण बघता बघता 82.47% भरलं. आता धरण कधीपर्यंत 100% भरेल याची माहिती धरण प्रशासनाने दिली आहे. त्याआधी मंडळी, आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. सध्या जायकवाडी धरणात येणारा विसर्ग असाच कायम राहिला तर जायकवाडी धरण पुढील 8 दिवसात 100% भरण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं आजपासून पुढील 5 दिवसात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. हा पाऊस झाल्यास येणाऱ्या आवकमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जर जायकवाडी धरणात येणारी आवक 50,000 क्युसेकच्या पुढे गेल्यास जायकवाडी धरण 8 दिवसाच्या आत भरेल. यंदा जायकवाडी धरण 100% भरण्याच्या आशा वाढल्या आहेत. धरण भरलं तरी जायकवाडी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी या पाण्याचे नियोजन धरण प्रशासनाकडून योग्य होणं अत्यंत गरजेचं आहे.